2024ची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीचा नेता मिळवणारी, निवडून आणणारी सगळी कारभारी मंडळी या तालुक्यातली या ठिकाणी उपस्थित आहात. व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे आणि घटक पक्षांचे आपले उमेदवार सत्यशील दादा शेरकर, त्याचप्रमाणे दोन खासदार निवडून आणणारे आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्ष शेवाळे ताई, व्यासपीठावर आणि मंचावर उपस्थित असलेले शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाचे सगळी कारभारी मंडळी, मित्रांनो, निवडणुका लागल्यावर गेल्या 8 महिन्यापूर्वी अमोल कोल्हे यांना
सभेचं औचित्य साधून ज्यांचं शुभ आगमन होत आहे, आपल्या जुन्नर तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या पटलावरती उद्योग क्षेत्राच्या माध्यमातून उंचवणारे सुप्रसिद्ध उद्योजक आदरणीय श्री बाजीराव शेठ दांगट,
आदरणीय तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट यांचे बंधू आणि मातोश्रीशी एकनिष्ठ राहणारा नेता आदरणीय बाजीराव शेठ दांगट साहेबांचं आगमनानिमित्त होतोय. येणेरून आलेल्या सर्व महाराष्ट्र राज्य गॉगल गँग संघटनेच्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत आणि विनंती करतो चौगुले साहेबांना.
डॉक्टर अमोल कोल्हे यांना या भूमिपुत्राला आपण 50,000 मताचं आधिक्य देऊन निवडून आणलं. महाराष्ट्रामध्ये पक्षांच्यावर दरोडेखोर टाकण्याचं काम फडणवीस साहेबांनी केलं, त्यामध्ये शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस
मंचावरती जे उपस्थित होत आहेत, संपूर्ण महाराष्ट्र ज्यांच्या विद्यादानानं झळकून निघालाय, मग MPSC असेल, UPSC असेल किंवा महाराष्ट्राला विद्यादानाच्या माध्यमातून उंचीवर नेणारे आणि तुफान आपल्या शब्दांनी फटकेबाजी करणारे आदरणीय नितेशजी कराळे सर यांचं स्वागत आपण करूया. जोरदार टाळ्या आदरणीय बाजीराव शेठ दांगट आणि नितेशजी कराळे सर यांच्यासाठी. यानंतर अनंतराव चौक.
महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत असताना ज्या पक्षांच्यावर दरोडा टाकला, ज्या लोकांनी ज्यांनी पक्ष स्थापन केले त्यांना घराच्या बाहेर काढलं, त्या सगळ्या जनतेला त्याचा राग आल्यानंतर लोकसभेला भरभरून मताधिक्य केलं. लोकसभेला महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवला की राष्ट्रवादीचा सातबारा काय आहे, शिवसेनेचा सातबारा काय आहे हे सिद्ध करून दिलं. आणि नंतरच्या काळामध्ये यांची झोप उडाली आणि म्हणूनच्या काळामध्ये हे एक फूल आणि दोन हाफ असे जे राज्यकर्ते आहेत यांनी अनेक घाईघाईने निर्णय घेतलेले आहेत. त्या निर्णयाचा बोलबाला करत ते महाराष्ट्रात फिरत आहेत. सभेला माणसं येत नाहीत. ज्या भारतीय जनता पक्षाने शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये माती कालवली, ज्या भारतीय जनता पक्षाने विद्यार्थ्यांचं भवितव्य खराब केलं, ज्या भारतीय पक्षाने तरुणांना बेरोजगार केलं, गुजरातची चाकरी करणारे हे राज्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारे समाजाला त्रास देण्याचं काम करत आहेत. पोलीस स्टेशनमध्ये गुंडागर्दी करणारे आमदार आपण पाहिले, स्त्रियांच्यावर अत्याचार करणारे यांचे काही आमदार आपण पाहिले. अशा प्रकारची संस्कृतीची थट्टा या महाराष्ट्रामध्ये यांनी निर्माण केली. यांची कर्तबगिरी काय? अटल बिहारी वाजपेयी सेतूला तडे गेलेत, राम मंदिराचा एक भाग पडला होता, संसद भवन गळतंय, समृद्धी महामार्गावरचा एक पूल पडला, भ्रष्टाचाराच्या विळखात अडकलेले हे राज्यकर्ते या महाराष्ट्राला बेमालूम लुटतायत. पक्ष कसे फोडले? ईडीचा धाक दाखवायचा, ईडीचा धाक दाखवून ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला असे राज्यातले सगळे लोक जमा करून त्यांच्या मार्फत राज्यकारभार करायचा आणि त्यांच्या मार्फत महाराष्ट्र लुटायचा, अशा प्रकारचा नारा यांचा आहे. यांनी भरपूर काम केलेलं आहे, भरपूर चिखलफेक केलेली आहे. शेतकऱ्याच्या अन्नात माती कालवताना वेगवेगळ्या युक्त्या प्रयुक्त्या केलेल्या आहे आणि त्या भाजपचं बोर्ड धरायला गेलेले काल परवा आपल्यात होते ते राजे सगळे भाजपचे मांडलिक झाले आणि वेदांत फोक्सांसारखा जो प्रकल्प होता तो चाकणमध्ये येणार होता आणि या पुणे जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या 2 लाख मुलांना नोकऱ्या मिळणार होत्या, त्या नोकऱ्या घालवण्याचं पाप यांनी केलं आणि त्याचा जाब आपल्याला मताच्या रूपाने विचारायचा आहे. उमेदवार कसा आहे? उमेदवार तरुण आहे. उमेदवार कुठल्या घराण्याचा आहे? निवृत्ती शेठ शेरकरांचा पुतण्या आहे, सोपान शेठ शेरकरांचा मुलगा आहे. या घराण्याला इतिहास काय आहे?
भलं मोठं एक सहकाराचं जाळं उभं करून शेतकऱ्याच्या दारात सावली जाईल, शेतकऱ्याचा प्रपंच सुखी होईल अशा प्रकारचं काम करणारं हे कुटुंब राजकारणापासून सातत्याने दूर राहणारं, परंतु सगळ्या समाजकारणात अग्रभागी असणारं हे कुटुंब, या कुटुंबाला आव्हान देत असताना समोरच्या मंडळींची धांदल उडालेली आहे. आणि मग काय करायचं? व्यक्तिगत आरोप करायचे, सहकाराच्या मंदिरावर चिखलफेक करायची. या तालुक्यातली जनता सुज्ञ आहे. त्यांनी सत्यशील दादाला उमेदवारी मिळाली त्याच वेळी सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की आमदार सत्यशील दादाला करायचं, कारण सत्यशील दादाने शरद पवारांची माळ गळ्यात घातलेली आहे. सत्यशील दादा हा उमेदवार कोणाचा आहे? शरद पवारांचा उमेदवार आहे. शरद पवार हे आमचं महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. हा तालुका जो घडवला तो पवार साहेबांनी घडवला. आज मी या ठिकाणी जे भाषण करतोय, शरद पवारांच्या दूरदृष्टीमुळे आमची पिढी घडवली गेली. आम्हाला नीटनेटकं सावरण्याचं काम, आमची पिढी घडवण्याचं काम साहेबांनी केलं आणि साहेबांच्या दूरदृष्टीमुळे हा सगळा भाजपचा प्रपंच आपला उद्ध्वस्त करत असताना प्रपंच या भाजपने आपण तग धरून आहोत. ते साहेबांनी आपल्याला दिलेलं पाणी, साहेबांनी आपल्याला दिलेलं शिक्षण, या तालुक्यामध्ये 5 धरणं, 4 कॉलेज अशा प्रकारचं एक उत्तम काम या जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे आणण्याचं काम केलं आणि त्या पवार साहेबांचा हा उमेदवार आहे. जुन्नर तालुक्याने ठरवलंय, पवार साहेब तुम्ही दिलेला उमेदवार आम्हाला अत्यंत प्रिय आहे. तुम्ही दिलेला उमेदवार हा या तालुक्याचं कल्याण करणारा आहे. आपलं नेतृत्व हे महाराष्ट्राला पुढे नेणार आहे आणि ही नवीन पिढी घडवताना सत्यशील दादा तुम्हाला संधी मिळाली, खऱ्या अर्थाने वाडवडिलांची पुण्याई कामाला आली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की मी सगळा तालुका फिरलेलो आहे, सगळ्या मतदारसंघात गेलेलो आहे, गावात गेलेलो आहे, वाड्या तोड्यात गेलेलो आहे आणि मी 85 सालापासून निवडणुका पाहिलेल्या आहेत. आजच्या सभेचा तुमच्या तोंडावरचा जो नूर पाहिला, तुमच्यामधला जो उत्साह पाहिला, निवडणूक झालेली आहे, विजयाची सभा देखील या ठिकाणी 23 तारखेला घ्यावी लागेल. आपण 20 तारखेला मोठ्या मताधिक्याने सत्यशील दादा यांना निवडून आणण्यासाठी तुतारी वाजवणारा माणूस जो आहे त्याच्या समोरचं 2 नंबरचं बटन आहे, 2 नंबरचं बटन व्हिक्टरीचं आहे आणि तो विजय आपण संपादन करायचा आहे आणि 23 तारखेला विजयाचा गुलाल उधळायचा आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावरती आगमन होतंय या तालुक्याचा शिवसेनेचा ढाण्या वाघ.
धन्यवाद.